ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर पालिका आरोग्य विभागाला कारभारी कोण, नागरिकांनी कोणाकडे दाद मागायची? जयसिंगपूर पालिकेतील आरोग्य विभागाच्या स्वच्छता निरीक्षकाची बदली वडगाव या ठिकाणी झाली असल्याने या जागी वडगाव येथील विशाल धनवडे व चेतन कांबळे यांची नियुक्ती झाल्याचे समजते. मात्र आरोग्य विभागाच्या तक्रारीसाठी किंवा एखाद्या कामासाठी स्वच्छता निरीक्षक यांना विचारल्यास माझ्याकडे पदभार देण्यात आला नाही असं उडवाउडवीची उत्तरे मिळत असल्याने पालिका आरोग्य विभागाला कारभारी कोण असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
31 मेला आरोग्य विभागातील स्वच्छता निरीक्षक संदीप कांबळे यांची बदली वडगाव नगर परिषद या ठिकाणी झाली आहे. या ठिकाणी विशाल धनवडे व यापूर्वी या ठिकाणी आलेले स्वच्छता निरीक्षक चेतन कांबळे यांची नियुक्ती झाली आहे. मात्र यांना रीतसर पदभार दिला आहे की नाही याची चर्चा जयसिंगपुरात आहे. आरोग्य विभागात काही कामानिमित्त नागरिक येत असतात. यावेळी नागरिक प्रश्न विचारल्यावर माझ्याकडे चार्जपट्टी दिली नाही असे स्वच्छता निरीक्षक यांच्याकडून सांगण्यात येत आहे. तर दुसरा स्वच्छता निरीक्षक 2 जून रोजी या ठिकाणी रुजू झाला असून बहुतांश वेळ फील्डवर असल्याचे सांगण्यात येतं. यामुळे नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आरोग्य विभागामध्ये चार्जपट्टी दिलेला अधिकृत अधिकारी बसवावा अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.